नमस्कार मंडळी, सकाळच्या नाश्त्यासाठी गरमागरम पोहे बनवूया. पोहे चाळून घ्यायचे. साधारणतः इथे मी दोन वाटी पोहे घेतले. पाणी घालून स्वच्छ धुवायचे. आता टीप नंबर एक, पोहे अधिक मोकळे करण्यासाठी थोडे जास्त पाणी वापरा. आता पाणी काढून दहा मिनिट पोहे झाकून ठेवायचे. टीप नंबर दोन, त्यामुळे पोहे हे छान फुगतात. आता पोह्यासाठी साहित्य. आता कांदा पोहे बनवतोय म्हणून दोन मोठे कांदे इथे मी बारीक चिरून घेतले आहे. बारीक चिरून घेतले आहे. आता हिरव्या मिरच्या आठ ते नऊ मी हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या. तर तुम्ही जास्त तिखट खाणारे असाल तर अजूनही मिरची तुम्ही घालू शकता. आता कढईत तेल टाकून त्यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे. कढईत तेल टाकलंय आणि त्यात आपण शेंगदाणे लालसर तळून घेणार आहोत. त्यानंतर खोबरे, उभे चिरलेलं खोबरं लालसर तळून घ्यायचं. आता कढईत त्याच तेलात जिरे तडतडल्यानंतर जो काही चिरलेला कांदा आहे तो लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यामध्ये आता हिरव्या मिरच्या, चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. आता इथे पोहे हातांनी मोकळे करायचे. टीप नंबर तीन, पोहे हातांनी मोकळे केल्यामुळे ते सुटसुटीत आणि कढईला चिटकत नाही. आता त्यामध्ये मी तळलेले शेंगदाणे, तळलेलं खोबरं आणि चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घेतले. आता कढईत हळद, कढीपत्ता मिक्स करायचा. इथे छान मिक्स झालेला आहे आणि आपण जे पोहे मिक्स करून ठेवलेले होते ते यामध्ये घालायचे आणि हाय फ्लेमवर पोहे परतून घ्यायचे, कारण जर लो फ्लेम केला तर पोहे हे कडक होतात. थोडे परतल्यानंतर थोडासा गॅस कमी करून त्यावर आपण झाकण ठेवून पाच मिनटं झाकण ठेवायचं. आता टीप नंबर चार, पोहे टाकल्यानंतर लगेच मिक्स किंवा हलवायचे, कारण ते लगेच कढईला चिकटतात.
आणि आता आपले पोहे तयार. जर तुम्हाला आवडत असेल तर वरून तुम्ही फरसाण किंवा शेव किंवा किसलेलं खोबरं घालून आपले गरमागरम पोहे तयार. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.